त्रिपुरारी पौर्णिमा अर्थात कार्तिक पौर्णिमा हा सण प्रकाशाचा सण म्हणून ओळखला जातो. याच दिवसाला देवदिवाळी असं देखील म्हटले जाते. या दिवसाचे मोठे महत्त्व आपल्या धर्मात आहे. भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध करून देवांना त्याच्या दहशतीतून मुक्त केले. यामुळे देव आनंदाने दिवाळी साजरी करतात. या त्रिपुरारी पौर्णिमेला दिवे लावून आनंद साजरा केला जातो. तसेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी अनेक गोष्टी केल्या जातात. या दिवशी वाती जाळल्या जातात, दिवे लावले जातात. तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी काय केले जाते, काय करावे हे आपण सविस्तरपणे पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर हिंदू धर्मामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेला घरात देवासमोर किंवा मंदिरात त्रिपुर वात लावली जाते. तसेच घरी मंदिरामध्ये नदीकिनारी दिव्याची वेगवेगळी आरास केली जाते. देशभरातील मंदिरात विविध प्रकारचे दिवे लावले जातात. यासोबतच विविध गड किल्ल्यावर देखील त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिवे लावले जातात. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेय याचे पूजन केले जाते. कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत असेही मानले जाते. तसंच कार्तिक स्वामीचे दर्शन या दिवशी खूप शुभ मानले जाते. तसेच सोबतच कार्तिकेयाने मोरपीस देखील अर्पण केले जाते. या दिवशी दीपदानाला देखील विशेष असे मोठे महत्त्व आहे. तसेच तुळशी विवाहाची सांगता ही त्रिपुरारी पौर्णिमेला होते. कार्तिक पौर्णिमेला देशभरातील विविध भागामध्ये वेगळ्या प्रकारच्या जत्रासुद्धा भरवल्या जातात. या दिवशी नद्यामध्ये स्नान केले जाते. तसेच त्रिपुरारी पौर्णिमेला लक्ष्मीनारायणाचे पूजन केले जाते. देवाजवळ तुपाचा दिवा लावला जातो. या दिवशी सत्यनारायण पूजन करणे देखील खूप शुभ मानले जाते. तसेच या दिवशी सत्यनारायणाची पूजा शक्य नसेल तर सत्यनारायणाची कथा ऐकण्याचे देखील लाभ असतात. या दिवशी लक्ष्मीनारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच त्रिपुरारी या पौर्णिमेला जो दिवा लावतात त्याला खास वात तयार केली जाते. तर आता आपण ती वात कशी तयार करायची आणि का करतात, का लावतात याची सर्व माहिती सविस्तरमध्ये पुढे पाहणार आहोत.
तर काही जण 105 वातीचा दिवा लावतात, तर काही जण 700 वातीचा दिवा लावतात. एवढी मोठी वात लावण्यामागे कारण काय आहे? तर त्रिपुरासुराच्या वाईट वृत्तीचे दहन व्हावे असं आहे. कापसाचे सूत काढून ती वात केली जाते. त्याची एक खास पद्धत आहे. पूर्वी या वाती घरी केल्या जायच्या, मात्र आज बाजारातच त्रिपुर वात मिळते. त्यामुळे तुम्ही त्रिपुर वातीचा दिवा लावू शकता. तसेच त्रिपुरारी पौर्णिमेला आख्यायिका अशी आहे की तारकासुराच्या वधानंतर त्याच्या 3 दैत्यपुत्रांनी ब्रह्मदेवाला कठोर तपश्चर्या करून प्रसन्न केले. थोरला तारकाक्ष, मधला विद्युन्माली आणि धाकटा कमलाक्षने ब्रह्मदेवाला प्रसन्न झाल्यावर त्यांच्याकडून अढळ अशा 3 अद्भुत स्थानांचा वर मागून घेतला. ही 3 स्थानं आहेत ती म्हणजे त्रिपुरे म्हणून ओळखली जायची. त्रिपुरे म्हणजे 3 शहरे जी आकाशातून फिरणारी असावेत. हजारो वर्षांनी ही शहरे एका ठिकाणी यावेत. त्यावेळी मध्यान्हसमयी अभिजित मुहूर्तावर आणि चंद्र पुष्य नक्षत्रावर असतात आणि आकाशातून पुष्करावर्त नावाच्या नीलमेघाची छाया पडलेली असताना जर कोणी असंभव स्थानातून एकाच बाणाने तीनही पुरांना बाण मारला तरच ती जळून नष्ट व्हावी, नाहीतर ती कधीही नष्ट होऊ नये, असा वर त्यांनी ब्रह्मदेवाकडे मागितला होता आणि ब्रह्मदेवाने त्यांना तो वरही दिला होता. या त्रिपुरासुराने तिन्ही लोकात हाहाकार माजवला. देवाने मदतीसाठी तेव्हा शंकराचा धावा केला आणि महादेवाने असंभव गोष्ट संभव करून एका बाणात त्रिपुरारी भस्म करून टाकली. असे सांगितले जाते की काही पौराणिक कथानुसार श्री विष्णूंनी म्हणजेच भगवान श्री विष्णू याच दिवशी प्रथम अवतार धारण केला होता. असे मानले जाते की मत्स्य अवतार हा विष्णूच्या दशावतारापैकी पहिला अवतार मानला जातो. या अवतारामध्ये भगवान विष्णूशी माशाचे रूप घेतले होते. पुराणानुसार भगवान विष्णूंनी पृथ्वीला प्रलयापासून वाचवण्यासाठी मत्स्यावतार घेतला होता. तसेच 18 पुराणामध्ये मत्स्य पुराणाचा समावेश आहे. श्री विष्णूंनी मत्स्यावतारात राजा सत्यव्रताला तत्वज्ञानाचा उपदेश दिला होता. तो पुढे मत्स्यपुरा म्हणूनच प्रसिद्ध झाला अशी मान्यता असल्याचे सांगितलेही जाते.